आता राज्यातील इतर घडामोडी पाहूयात. ईडीच्या कार्यालयामध्ये लागलेल्या आगीमध्ये काही कागदपत्र जळालेली आहेत अशी माहिती मिळते. या आगीबाबत अंमलबजावणी संचालनालयानं अधिकृत माहिती दिली आहे. काल मुंबईमधील ईडीच्या चौथ्या मजल्यावर आग लागलेली होती आणि त्याचमध्ये या आगीमध्ये काही कागदपत्र जळाली आहेत अशी माहिती देण्यात येते आहे. राहुल कुलकर्णी या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपल्याला देणार आहेत. राहुल, खरं तर अगदी काही वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कागदपत्र सुरक्षित असल्याचं सांगितलेलं आहे, मात्र आता ईडी अधिकृतरित्या अशी माहिती देते की कागदपत्र जळाली आहेत.
हो, अर्थात ते यासाठी महत्वाचं आहे की वेगवेगळ्या माध्यमामध्ये ज्या बातम्या येतात त्याप्रमाणे अमुक अमुक प्रकरणाची कागदपत्र जळाली, त्यानंतर ही कागदपत्र जळाल्यामुळं न्यायालयीन प्रक्रियेवरती अडचणी निर्माण होतील असं म्हटलं होतं. तर प्रत्यक्षात ईडीनी जी प्रेस रिलीज आता दिली त्याप्रमाणे माध्यमाकडे दिलेल्या माहितीनुसार त्यांनी मान्य केलं आहे की ही कागदपत्र जळाली, सगळा घटनाक्रम पण त्यांनी सांगितलाय. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की या आगीनंतर प्रत्यक्ष नुकसानीचं मूल्यमापन सध्या सुरू आहे. जी प्राथमिक पाहणी त्यांनी केली त्याच्यामध्ये काही कागदपत्र, दस्तऐवज आणि फर्निचर आगीत जळून खाक झालं आहे. इथे असं नमूद करणं आवश्यक आहे असं ते माध्यमांना दिलेल्या प्रेस रिलीजमध्ये म्हणतायत की चौकशीसाठी आवश्यक पुराव्यांची कागदपत्र डिजिटल स्वरूपात आणि अंतर्गत केंद्रीकृत रेकॉर्ड सिस्टीममध्ये सुरक्षितरित्या संग्रहित केलेली आहेत. तसेच ज्या प्रकरणामध्ये न्यायालयीन आरोपपत्र दाखल झालेलं आहे त्या प्रकरणाशी संबंधित मूळ कागदपत्र संबंधित न्यायालयामध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे 3 ठिकाणी एकूण कागदपत्र उपलब्ध आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. एक तर डिजिटल स्कॅनिंग केलेलं आहे, दुसरं सेंट्रल रेकॉर्ड सिस्टीम जी आहे तिथे आहे, आणि ज्या प्रकरणामध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे तिथे न्यायालयामध्ये ती कागदपत्र आहेत. एक प्रकारे हे मान्य तर केलं ईडीने की कागदपत्र जळाली, परंतु ती 3 ठिकाणी उपलब्ध असल्यामुळं न्यायालयीन प्रक्रियेवरती कामकाजावरती काहीही परिणाम होणार नाही असं त्यांना सुचवायचं आहे. फक्त प्रश्न एवढाच आहे की एवढ्या महत्वाच्या कार्यालयामध्ये आग लागली कशी, तर त्याबद्दल त्यांचं असं म्हणणं आहे की 27 एप्रिलला 2025 रोजी पहाटे 2:15च्या सुमाराला कायरस ए हिंद ही जी इमारत आहे जी बलार्ड स्ट्रीट इथे आहे तिथे चौथ्या मजल्यावरती ही आग लागली. मग कार्यालयाच्या परिसरातले कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांनी हा धूर निघतो हे बघितलं आणि त्यांनी लगेच ग्राउंड फ्लोअरवर तैनात असलेल्या राज्य पोलीस कर्मचाऱ्याला माहिती दिली. त्यानंतर 2:30च्या सुमाराला अग्निशमन दलाला कळवण्यात आलं. सुमारे 10-15 मिनिटांमध्ये अग्निशमन दल तिथे पोहोचला आणि त्यानंतर 3:30च्या सुमाराला आग विझवण्याचं काम सुरू झालं. 50 पेक्षा अधिकचे कर्मचारी होते आणि त्याच्यामध्ये ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा असं ऋतुजा स्पष्ट केलं त्या प्रेस रिलीजमध्ये की ही आग कशामुळे लागली, तर ही आग विद्युत वितरण बॉक्समध्ये जे शॉर्ट सर्किट झालं त्यामुळे ही आग लागली. म्हणजे संशयाचा धूर सुद्धा त्यांनी स्वतःच्या पातळीवरती मिटवून टाकलाय की हे काही कुणी केलेलं नाहीये. म्हणून माझ्या लेखी ही प्रेस रिलीज अत्यंत महत्वाची आहे. आग कशी लागली, कशी लागली आणि कशा पद्धतीने विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले आणि नेमकं किती नुकसान झालंय. पुढे आपल्याला हे बघायचं आहे की कुठल्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ईडीच्या वतीने असं सांगितलं जातं का की अमुक अमुक वेळेला ही आग लागल्यामुळे काही नुकसान झालेलं आहे. कारण आता नागपूर खंडपीठामध्ये एक प्रकरण सुरू आहे, आता हे शिक्षक भरती संदर्भात पण प्रकरण सुरू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा असं म्हटलं गेलंय की आगीमुळं आणि पुरामुळं काही कागदपत्र आमचं त्याचं नुकसान झालेलं आहे. पण म्हणूनच ही प्रेस रिलीज अत्यंत महत्वाची आहे.
निश्चित, आणि भविष्यात सुद्धा ते महत्वाचं एक रेकॉर्ड ठरणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.